तर त्या बोर्ड लागलेला आहे आणि ह्या बोर्डवरती त्याची माहिती दिलेली आहे. जिल्हा परिषद पुणे, केसनंद गोतेमळा रस्ता करणे, रक्कम 80 लाख, अशी या पद्धतीने तुम्ही पाहू शकता याची माहिती आहे. आणि हा रोड इतका निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी चाललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा रोड या ठिकाणी चालू असताना तुम्ही पाहू शकता वाहनं या ठिकाणी येत जात आहेत, पण या ठिकाणी सुरक्षा पट्टी की बाबा इथं रोड कट होतो अशी कुठलीही सुरक्षाची या ठिकाणी कुणाला दिलेली नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या या खाली उतरत आहेत. एक दोन वाहने या ठिकाणी सकाळी टू व्हीलरवाले पडले देखील आहेत. त्यानंतर फोर व्हीलरची चाकं या साईडली खाली उतरतात. तर अशा पद्धतीने हे काम चालू आहे आणि हे काम चालू असताना तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे काम अजून चालूच आहे, पूर्ण देखील झालेलं नाही आहे. त्वरित या कामाला या ठिकाणी मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. म्हणजे ह्या भेगांवरती पाहून तुम्हाला लक्षात येईल की हे काम कशा पद्धतीचं आहे आणि याची गुणवत्ता काय आहे, याची क्वालिटी काय आहे, हे बघू शकता तुम्ही. हा फक्त वरतीच याची चीर पडलेली नसून ही चीर ही पाहू शकता तुम्ही कामाच्या एंडपर्यंत गेलेली आहे. म्हणजे ह्या किती गुणवत्तेचं काम असेल आणि ही गुणवत्ता चेक करणारे जे कोणी इंजिनियर असतील, हे इंजिनियर पण काय कामाने म्हणजे काय काम करत असतील. हे इंजिनियर या ठिकाणी फक्त येऊन पाहणी करून काही आर्थिक देवाणघेवाण करून जात असतील का काय, हा नागरिकांना या ठिकाणी पडलेला प्रश्न आहे. आणि आत्ता तर म्हणजे आजपर्यंत जेवढे काही मी रोड पाहिले आहेत आणि हे रोड होत असताना मी पाहिलं की पूर्वीचा जो काही रोड असेल तो रोड खाली उकरला जातो आणि ते उकरल्यानंतर त्याच्यामध्ये भराई करून ते रोड केलेला जातो. पण आता तुम्ही पाहू शकता हे फक्त वरचं वरचं काढता येते, हे खाली अजिबात खोद डीपमध्ये जात नाहीत. हे वरवरची लेवल फक्त उकरून काढलेली आहे यांनी, हे बघू शकता तुम्ही. आणि हे असं जर थुकपट्टी लावायचं काम जर या ठिकाणी होत असेल तर ज्या आमदारांनी या ठिकाणी निधी टाकलाय त्या आमदारांनी फक्त निधी टाकून याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, तर या कामाचा दर्जा क्वालिटीसुद्धा चेक केली पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला दुसरी या ठिकाणी चीर दाखवतो मित्रांनो, की हा बघा, हा चिरफळलेला जो रस्ता आहे हा फक्त वरचीवर पडलेली चीर नाही आहे, तर ही चीर बघा तुम्ही या ठिकाणी सुरुवातीपासून आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता किती निकृष्ट दर्जाचं हे काम या ठिकाणी चालू आहे. आणि हे काम चालू आहे केसनंद गावामध्ये. तर केसनंद गावच्या ग्रामपंचायतचे जे काही कोणी जबाबदार लोकनियुक्त सदस्य, सरपंच यांची देखील या ठिकाणी जबाबदारी आहे की आपल्या या केसनंद गावामध्ये, आपल्या भागामध्ये जे काम चालू आहे तर हे काम कशा पद्धतीचं आहे, निकृष्ट दर्जाचं आहे का, की याची कामाची पद्धत काय आहे, या सर्व गोष्टीकडे लक्ष देणं बंधनकारक आहे. पण ते कुणी या ठिकाणी लक्ष देताना दिसत नाही आहेत. मला या ठिकाणी सकाळी स्थानिक व्यक्तीचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की अशा अशा प्रकारे या ठिकाणी काम चालू आहे आणि हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे. म्हणून मी या ठिकाणी ही पाहणी करून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती देतो आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून आमदार साहेबांना सुद्धा सांगू इच्छितो की आमदार साहेब, तुम्ही निधी टाकलाय म्हणून तुमचं काम संपलेलं नाही आहे, तर या कामाचा दर्जासुद्धा बघितलं पाहिजे तुम्ही आणि या ठिकाणी ह्या सर्व कामाची माहिती घेतली पाहिजे. आणि जर हे अशाच पद्धतीने चुकीचं काम जर होत असेल तर ह्या तुमच्या निधीने केसनंद गावाचा उद्धार तर होणारच नाही आहे. पण आता तुम्ही ह्या गोष्टीने पुढे लक्षात घ्या की आता तुम्ही बघू शकता, हे बघा, हे रोड वरती आलेत, पूर्वीपेक्षा जवळपास 1-1.5-2 फुटांनी वरती आलेत. आणि ह्याच्यानंतर जे हे नागरिकांची येथील दुकानं असतील, नागरिकांची घरे असतील, ही ह्या रोडपासून खाली गेलेली आहेत. आणि ही खाली गेल्यामुळं भविष्यात येणाऱ्या पावसामुळे ह्या जे काही रोडवरून येणारं पाणी आहे, हे पाणी सर्व नागरिकांच्या घरामध्ये, नागरिकांच्या या दुकानांमध्ये आणि नागरिकांच्या शेतामध्ये जाणार आहे. आणि या गोष्टीने नागरिकांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील होणार आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटते की आमदार साहेब, या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या आणि येथील नागरिकांची भविष्यात होणारी